श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा म्हणजे नृसिंह सरस्वती हा दत्तात्रय यांचा दुसरा अवतार आणि श्री वल्लभांचा उत्तराधिकारी मानला जातो. माघ कृष्ण प्रतिपदेला त्यांचे अवतार कार्य पूर्ण केले, म्हणूनच या तिथीला गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं. त्यामुळे या गुरुप्रतिपदेच्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य नक्की दाखवावा व त्यासोबत सेवा देखील करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यात बघा कुठली सेवा करायची आहे तेच मी या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवावा हे जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 13 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा या दिवशी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये देखील हा उत्सव साजरा केला जातो. यामुळे तुमच्या जर जवळपास कुठे केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तेथे जाऊन तुम्ही नक्कीच या दिवशी दर्शन घ्यायचं आहे. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून अवतार पूर्ण केला. तुम्हाला माहीत आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या गाणगापूर इथे या दिवशी यात्रा अगदी मोठ्या प्रमाणात भरते. नृसिंह स्वामी महाराजांनी याच दिवशी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार जो आहे तो अवतार कार्य ते पूर्ण केलं आहे. नृसिंह सरस्वती महाराज यांनी कर्दळी वनात जाऊन ते गुप्त झाले. जेव्हा ते गुप्त झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका या गाणगापूर येथील भक्तांसाठी ठेवल्या आहेत. खरं तर नृसिंह स्वामी महाराजांना गाणगापूर येथे गुप्त व्हायचं होतं, परंतु भक्तांचे प्रेम, त्यांची आपुलकी पाहून त्यांना तिथे जमले नाही आणि ते कर्दळीवनात जाऊन गुप्त झाले.
तर हे गुरुचरित्र ग्रंथात वाचले की बघा समजते. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलेलं आहे, ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचन केलेलं आहे त्यांना हे समजेलच. तर बघा या दिवशी म्हणजेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणती सेवा करायची आहे तेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या घरातील बघा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा अगदी दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेलच, जरी नृसिंह स्वामी महाराजांचा फोटो नसला तरी आपण बघा स्वामी महाराजांचे भक्त आहोत तर म्हटल्यावर अगदी प्रत्येकाच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही नक्कीच असणार आहे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, आपल्या सकाळी आपल्याला आरती करायची आहे. बघा सकाळी 8ची आरती करा किंवा 10:30ची आरती तुम्ही करू शकता. त्यानंतर संध्याकाळची 6:30ची आरती करू शकता. बघा यातली तुम्ही 10:30ची किंवा 6:30ची तरी आवर्जून आरती करायची आहे, पण आरती नक्की करायची आहे. अगदी जे कुठल्या वेळेत तुम्हाला शक्य असेल 8ची करा, 10:30ची करा किंवा संध्याकाळी 6:30ची, पण आरती या दिवशी खूप महत्त्वाची आहे. सुरुवातीला बघा गणपतीची आरती करावी, नंतर दत्त महाराजांची आरती करावी व नंतर नृसिंह स्वामींची आरती या दिवशी करायची आहे. स्वामी महाराजांची करावी. त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथातले 2 अध्याय तुम्हाला या दिवशी नक्कीच पठण करायचे आहे, नक्कीच वाचन करायचे आहे. त्यातला पहिला अध्याय म्हणजे 51वा अध्याय आणि दुसरा अध्याय म्हणजे 52वा अध्याय. या दिवशी हे 2 अध्याय जे आहेत म्हणजेच गुरुचरित्र ग्रंथातील 51वा व 52वा अध्याय हा नक्की वाचायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही बघा हे वाचून करू शकता. अगदी सकाळी तुमची सर्व कामे आटपली आणि त्यानंतर वाचन केलं तरी चालणार आहे. वाचन करताना मात्र अगदी मोठ्या आवाजाने वाचायचं आहे, म्हणजेच किमान बघा आपल्या स्वतःला त्याचा आवाज येईल ना एवढ्या आवाजाने तरी याचं वाचन करायचं आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30चे जे वेळ आहे त्या दरम्यान वाचन करायचं नाही. तर बघा कारण आपल्या सर्वांना माहीत आहे 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे या वेळेत सेवा करायची नाही. त्याचबरोबर ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांनी कोणाकडूनही वाचन करून घ्यावं व त्यांनी तो अध्याय वाचन करत असताना ऐकला तरी चालणार आहे. नंतर बघा सुतक असेल तरी देखील हा तुम्ही कोणाकडून तरी वाचन बघा तुम्ही वाचन करून घेऊ शकता, परंतु दुसऱ्याकडून वाचन करून घ्यायचं आहे आणि हा दिवसभरात बघा, तुम्हाला 4 वाजेपर्यंत कधीही वाचायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. 4 वाजायच्या आतमध्ये तुम्ही कधीही ही सेवा जी आहे ती करू शकता. त्याचबरोबर बघा, मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर काय करायचं आहे हे समजलंच असेल. यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. त्यात गुरुचरित्र ग्रंथामध्ये दत्त महाराजांच्या आवडीची भाजी म्हणजेच घेवड्याची भाजी. या भाजीत कांदा लसूण वापरायचा नाही. वरण भात, चपाती आणि घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. त्याचबरोबर बेसनाचा एक तरी लाडू या दिवशी आवर्जून नक्कीच दाखवावा. तो का ठेवायचा आहे बघा, नैवेद्य तुम्ही बेसनाचाच लाडू का, तर नृसिंह सरस्वती महाराज हे जेव्हा शैल्यगमनास निघाले ते कर्दळी वनात गुप्त झाले तेव्हा त्यांचे जे शिष्य होते, त्यांची सेवा करणारे जे लोक होते, त्यांनी नृसिंह स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू दिले होते. ते लाडू घेऊन शैल्यगमनास गेले होते. तो लाडू कसा दाखवायचा ते मी बघा सांगते. तर काय करायचं आहे, जेव्हा आपण महाराजांना नैवेद्य दाखवल्यावर बघा काय करतो, 10 ते 15 मिनिटांनी आरती झाली की हा नैवेद्य प्रसाद म्हणून आपण सर्वजण खाऊन घेतो. पण त्यानंतर बघा काय करायचं आहे, हे लाडू जे आहे जेवढे काही तुम्ही एक लाडू ठेवला आहे, 2, 5 जे काही लाडू ठेवलेले आहे ते लाडू घेतले जातात. ते बघा काय करायचं आहे, ते लाडू तसेच रात्रभर झाकून ठेवायचे आहे. तुम्हाला देवघरात तुम्ही जिथे नैवेद्य दाखवला आहे त्या देवघरात तसाच झाकून किंवा अगदी बघा डबा एखाद्या डब्यात ठेवले, बंद डब्यात जरी ठेवला तरी चालणार आहे. असेच हे लाडू बंद डब्यात ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी हे लाडू किंवा एक जरी ठेवला असेल तरी हा लाडू अगदी सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याचबरोबर हे 2 अध्याय या दिवशी नक्की पठण करायचे आहे. गुरुचरित्र ग्रंथातील 51वा व 52 अध्याय पठण करायचा आहे. पठण करत असताना तुम्हाला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे, जो मोठा ग्रंथ आहे तो हाताळायचा नाही, यासाठी वेगळी पोथी आणायची आहे आणि तो त्याचं तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा खूप बघा दिव्य ग्रंथ आहे, तो आपण वारंवार हाताळू शकत नाही, म्हणून वेगळी पोथी भेटते, तुम्ही ती आणून त्या दिवशी पठण करायचे आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी लाडवाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तो कसा दाखवायचा ते देखील या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा पद्धतीने स्वामी महाराज आपल्या दत्त महाराजांची ही सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे, जेणेकरून आपल्यावर दत्त महाराजांची कृपा ही अखंड राहणार आहे, आपल्या कुटुंबावर राहणार आहे.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.